सैन्य दलात भरती होऊ इच्छिणाऱ्या युवकांसाठी आर्मी रिक्रुटमेंट कार्यालयाचे प्रमुख कर्नल आकाश मिश्रा यांचं 12 मार्च रोजी विवेकानंद कॉलेजमध्ये मार्गदर्शन होणार आहे. अग्निवीर भरतीपासून ते सैन्य दलात अधिकारी बनण्याचं ध्येय बाळगणाऱ्या तरुण तरुणींसाठी हे शिबिर उपयुक्त ठरणार आहे, अशी माहिती जीवनमुक्ती संस्थेचे अध्यक्ष अशोक रोकडे आणि प्राध्यापक संदीप पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, Kolhapur आणि गोवा राज्यातील सैन्य भरती केंद्र Kolhapur आतील टेंबलाईवाडी इथं आहे. दरवर्षी हजारो तरुण सैन्य दलात भरती होण्यासाठी Kolhapur आत येत असतात. सैन्य दलात येऊ इच्छिणाऱ्या युवक युवतींसाठी आर्मी रिक्रुटमेंट ऑफिसचे प्रमुख कर्नल आकाश मिश्रा आणि त्यांचे सहकारी Kolhapur आतील विवेकानंद कॉलेजमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. 12 मार्च रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हे शिबिर होणार आहे. सैन्याच्या 3 दलामध्ये वर्षभर वेगवेगळी भरती प्रक्रिया कशी होते, तसंच अग्निवीरपासून ते अधिकारी बनण्यासाठी असणारी परीक्षा, शारीरिक क्षमता याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं जाणार आहे. सकाळी 10 ते 11 या वेळेत भरती प्रक्रियेचं सादरीकरण आणि मुलांना भरतीमध्ये येणाऱ्या अडचणींचं निरसन केलं जाणार आहे. व्हाईट आर्मी, विवेकानंद कॉलेज आणि प्रेस क्लबच्या सहकार्यातून हे शिबिर होणार आहे, असं अशोक रोकडे यांनी सांगितलं. भरती होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन प्राचार्य डॉक्टर RR कुंभार यांनी केलंय.